राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसेंच्या घरी चोरी झालेली आहे. खडसेंच्या जळगावमध्ये घरामध्ये चोरी झाल्याचं कळतंय. जळगावातील मुक्ताई निवासस्थानी मध्यरात्री चोरी झाली. दरवाजाचं कुलूप तोडून चोरटे घरामध्ये शिरले. पोलिसांकडून घटनास्थळी आता तपास सुरू करण्यात आलाय. तर एकनाथ खडसे यांच्या घरी चोरी झाल्याचं कळतंय. खडसेंच्या जळगावमधील घरामध्ये चोरी झाली आहे. जळगावातील मुक्ताई निवासस्थानी मध्यरात्री चोरी झाली. दरवाजाचं कुलूप तोडून हे चोरटे घरामध्ये शिरलेले आहे. आपण ती दृश्य देखील पाहतोय. सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे. मध्यरात्री ही चोरी झाल्याचं कळतंय. तर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वाल्मिक, एकनाथ खडसेंच्या घरी चोरी झाल्याचं कळतंय. नेमकं किती वाजता हा संपूर्ण प्रकार घडला आणि काय चोरीला गेलं की पोलिसांकडून काय सांगण्यात आलंय?
निश्चितच बघायला गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांचं जळगावच्या निवासस्थानी घर आहे आणि याच ठिकाणी अनेक वेळेस ते येत असतात. मुक्काम त्यांचं मुक्ताईनगर या ठिकाणी असतं. मात्र काही जळगावी काम असल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या बंगल्यावर येत असतात. मात्र हा बंगला काही दिवस पूर्वी बंद होता, पण याच पार्श्वभूमीवर बघायला गेलं काल रात्री सुमारे अडीच ते दोनच्या सुमारामध्ये या ठिकाणी चोरी झालेली आहे आणि याच ठिकाणी चोरी झाल्यानंतर हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पोलीस अद्याप या ठिकाणी छानबीन करताय, आजूबाजू परिसरातले सीसीटीव्ही देखील चेक करतात आहे. मग याच ठिकाणी यांचे एकनाथराव खडसे यांच्या घरामधले असलेले दस्तावेज व इतर साहित्य सैरवैर करण्यात आलेले आहे, कागदपत्र देखील फेकण्यात आलेले आहे. मात्र अद्याप पोलीस तपास करतात आहे की याने या ठिकाणी नेमकी चोरी काय झालेली आहे आणि काही वेळेसच या ठिकाणी एकनाथराव खडसे देखील पोहोचणार आहे. मात्र घरामध्ये कोणी नसताना नेमकं या ठिकाणी काय चोरी झालेलं आहे हे देखील शक्ष नजरेनं पाहिलं जात आहे. मात्र कुठेतरी कायदा सुव्यवस्थेला
वाल्मिकी वाल्मिक, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत स्वतः एकनाथ खडसे देखील जोडले गेलेले आहेत. एकनाथ खडसेजी, तुमच्या घरामध्ये चोरी झाल्याचं कळतंय, काय माहिती तुमच्यापर्यंत मिळाली, काय चोरीला गेले या संदर्भात कळू शकलंय का?
रात्री आमच्या बंगल्यामध्ये चोरी झाल्याची माहिती मिळाली.
हम्म.
सकाळी पोलिसांना कळवलेलं आहे, पोलीस आलेले आहे. त्या माझ्या बंगल्यामध्ये त्या ठिकाणी माझे रूम तोडले, सगळ्याच रूम तोडल्या.
हम्म.
रक्षाताईची होती, माझी होती, आमच्या नातेवाईकाची खाली होती. त्या आमच्या नातेवाईकाच्या रूममधून साधारण वेगवेगळे गहूपोत वगैरे असं असतं तर पाच पाच तोळे सोनं त्यांचं चोरी गेलेलं आहे.
हम्म.
माझ्या रूममधून पस्तीस हजार रुपये आणि चार सोन्याच्या अंगठ्या ज्या छोट्या छोट्या पाच पाच ग्रॅमच्या आहे, असं दोन तोळे सोनं माझ्या याच्यामधनं गेलेलं आहे.
हम्म.
बाकीचं अजून काही पूर्णपणे माहिती नाही, कारण मी तिथं कोणीच नाही ना, तिथे नव्हतो रूममध्ये.
हम्म.
पोलीस तपास करतात एकंदरीत.
एकनाथ खडसेजी, त्यावेळेस काही सुरक्षा रक्षक वगैरे त्या ठिकाणी नव्हते का?
सुरक्षा रक्षक असतो रोज, नेहमी एक सुरक्षा रक्षक असतो. काल दिवाळीच्या निमित्तानं गेलेला होता.
हम्म, हम्म.
सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे, सुरक्षा रक्षक आहे.
हम्म. नक्कीच एक एकनाथ खडसेजी, पोलिसांकडून आता तपास सुरू झालेला आहे. लवकरच या चोरीमागे कोणते चोर आहेत, नेमके त्यांना कधी पकडलं जाते याकडे तर लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
Zee Chovis Taas.